Chhatrapati Shivaji Maharaj
की जय.
गणवेश घालूनच रस्त्यावरती उतरा अशी विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी कसबा मतदारसंघातील भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाची, देवाची, देशाची, धर्माची सेवा घडो आणि या राज्यातलं महायुतीचं सरकार हे सामान्य माणसाला दिलासा देणारं, सामान्य माणसाच्या संवेदना जाणून काम करणारं सरकार पुन्हा एकदा 2024ला या राज्यामध्ये यावं अशी प्रार्थना करतो आणि मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं रिझर्वेशन आहे 1 लाख लोकसंख्येमागे 800 रिक्षा. आता जी आपली लोकसंख्या धरली तर त्याच्यात दुप्पट रिक्षा झाल्या. त्यामुळे बऱ्याच जणांना धंदा मिळत नाही. रोजचे 300-400 रुपये सुद्धा माणूस घरी घेऊन जाऊ शकत नाही. ही आमच्या लोकांची व्यथा आहे. म्हणून आमची ती मागणी की परमिट बंद करण्याकरता सुद्धा आता दोन्ही ठिकाणी सरकार आपलंच आहे, तर ती आमची मूळ मागणी आहे, ती पहिली तुम्ही लावून धरावी. एवढंच मी इथे माझं मत व्यक्त करतो. आमच्या सर्व रिक्षा संघटना, पुणे शहर ऑटो रिक्षा कृती समिती, पुणे रिक्षा फेडरेशन आणि इथे बंद बसलेले सर्व रिक्षा बांधव यांच्या वतीने आपण हा जो कार्यक्रम रिक्षा चालकांच्या करता केला त्याबद्दल सर्व रिक्षा चालकांच्या वतीने मी आभार मानतो.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कसबा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख, पुणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंतजी रासने यांच्यातर्फे अतिशय युक्त असा उपक्रम म्हणजे पुणे शहरातल्या शिवाय कसबा मतदारसंघातल्या रिक्षावाल्या काकांना गणवेश देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असा उपक्रम करणारे हे पुणे शहरातले पहिले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज 22 जुलै वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्त साधून आपल्या कसबा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख आदरणीय हेमंत भाऊ रासने यांनी आज आपल्या मतदारसंघातील सर्व रिक्षा चालक मालक जे आहेत यांना गणवेश शिवण्यासाठी जे काय कापड लागतं ते कापड आज या ठिकाणी संपूर्ण पोशाखाचं जे काय कापड लागतं ते आज त्यांनी या ठिकाणी देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त दिलेले. आज मी देवेंद्रजींना पण शुभेच्छा देतो आणि आदरणीय हेमंतभाऊ रासने यांना पण या कामाबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि परत एकदा देवेंद्रजींना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
6 का
बाबू मिया, मी राहणार गगनपेठ माशाळी आणि भारतीय जनता पार्टीचा 1984पासून मी कार्यकर्ता आहे. आणि हेमंत भाऊनी बरेच किट वाटले, बरेच लोकांना दप्तरे दिले, बरेच लोकांना तुमचा गॅस दिलेले. त्याच्यानंतर त्यांनी बरंच शाळा करता.
मी राजाभाऊ साळवी, कसबा मतदारसंघाचा रिक्षा आघाडीचा अध्यक्ष. आज राज्याचे माजी मुख्य उपमुख्यमंत्री व भावी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कसबा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख व भावी आमदार आदरणीय हेमंतभाऊ रासने यांच्या नेतृत्वाखाली गेली आम्ही 4 ते 5 दिवस सर्व सामान्य रिक्षा चालकांच्या स्टँडवरती जाऊन, घरोघरी जाऊन नाव नोंदणी करून त्यांना वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट रिक्षाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हेमंत भाऊ रासनेने अत्यंत चांगला उपक्रम राबवला. त्याला माझे सहकारी किरण जगदाळे, आदरणीय शिंदे, त्याचप्रमाणे छोटूभाई यांनी सहकार्य केलं, त्यांचेही मनापासून आभार मानतो.
स्वर्गीय गिरीशजी बापट यांनी ज्या रिक्षा चालकाला ए रिक्षावाला नाही तर रिक्षावाला ओ रिक्षावाला म्हणायची ही संस्कृती जपली आणि तीच संस्कृती जपण्याचं काम हेमंतजी रासने यांनी आज केलेलं आहे की जो घटक रिक्षावाला घटक जो दुर्लभ झालेला आहे त्यांना मदत केली, त्याबद्दल हेमंतजी रासने यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि देवेंद्र फडणवीस यांना मनापासून शुभमय शुभेच्छा.
देवेंद्र फडणवीस आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम हेमंत भाऊंनी केला आहे तो सुंदर आणि अगदी लोकांच्या गरजेचा कार्यक्रम असा केलेला आहे. त्याचप्रकारे अख्ख्या पुण्याभरात आज देवेंद्रजींच्या सांगण्यावरून कोणी फ्लॅक्सबाजी करू नये आणि समाज उपयोगी कार्यक्रम करावे त्या निर्देशाने सगळ्यांनी आज समाज उपयोगी कार्यक्रम केलेत. भरपूर कार्यक्रम समाज उपयोगी असे झालेत आणि मी कसबाच्या वतीने अरविंद कोठारी देवेंद्रजी फडणवीसच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनाही वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. दोघांनाही दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो व दोघांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही गणरायाचरणी प्रार्थना करतो. दोघांच्या हातून महाराष्ट्राचा, देशाचा विकास अतिशय गतिशील पद्धतीने हो. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर जवळजवळ 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर आलेली आहेत. उर्वरित सगळ्यांची गरिबी लवकरात लवकर या लोकांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे जावो. आणि आज ह्या पुढील काळात आज आपण ह्या रिक्षा चालकांचा त्यांच्या दोघांच्या संवेदनशील नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार केला. आज त्यांच्याशी आपण एक छोटी भेट देऊन त्यांच्याविषयी आपला असणारा स्नेह आणि प्रेम हे वाढवण्याचा प्रयत्न केला. या पुढील काळात सुद्धा आमच्या सर्व नेत्यांच्या वाढदिवस असतील, भारतीय जनता पार्टीचे वाढदिवस असतील, त्यावेळेस अशाच पद्धतीने समाजातील आवश्यक उपेक्षित घटकांना बरोबर घेऊन त्यांच्याबरोबर आम्ही आमचे वाढदिवस, दिवाळी, सर्व सण असतील ते आम्ही नक्की साजरे करू आणि या देशातील शेवटच्या घटकापर्यंत त्याला सुख, समृद्धी, समाधान दिल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा जी सत्ता आहे ही सेवेकरता वापरेल, हेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला संदेश द्यायचा.